Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस. डॉ. ए. पी. जे. अब्दुल कलाम यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दिग्रस येथे अभिवादन सोहळा संपन्न. भारताचे माजी राष्ट्रपती, शास्त्रज्ञ आणि भारतरत्न डॉ. ए. पी. जे. अब्दुल कलाम यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर अब्दुल कलाम फोरम दिग्रस यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक बैजनाथ मुंडे तसेच पोलीस विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दिग्रस शहरातील माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग, रवींद्र अरगडे, माजी नगरपरिषद उपाध्यक्ष जावेद पटेल, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष महादेवराव सुपारे, डॉक्टर कलाम फोरमचे संस्थापक मिर्झा अफजल बेग, जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य सुधीर देशमुख, पंचायत समिती माजी सभापती मिलिंद मानकर, माजी सभापती नप दीपक वानखडे, सय्यद अक्रम, बाबूसिंग जाधव, जावेद परसुवाले, एल. पी. राठोड, फारुख अहमद, तस्लीम पढेवाले, ज्येष्ठ शिवसैनिक पूनम पटेल, हरीश सांकला, भीमराव खारोडे, राहुल देशमुख, स्वप्नील दुधे, रोशन शेख, अनवर धोंगडे, वजीर कोतमिरे, सरपंच देऊरवाडा नितीन इंगोले, पोलीस पाटील जिंतूरकर संजय हारके, दत्ता वानखडे, भाजपा शहराध्यक्ष अभय इंगडे, संदीप झाडे, तालुका काँग्रेस कमिटीचे शंकर जाधव, अरबाज धारीवाला, फैयाज मलनस, राष्ट्रवादी काँग्रेसचे भारत पाटील, अरुणावती प्रकल्प कार्यकारी अभियंता विनोद बागुल, बुटले महाविद्यालय प्राचार्य अरविंद लाडोडे, माजी उपप्राचार्य प्राध्यापक सुधीर पाठक, प्राध्यापक प्रवीण चांडक, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी प्रमोद सूर्यवंशी, केंद्रप्रमुख किरण बारशे, सेवानिवृत्त वन अधिकारी बशीर शेख, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पी. पी. पप्पूवाले, पत्रकार रफिक शेख, अजित महिंद्रे, सदाशिव कांबळे, अनुराग मिश्रा, घंटीबाबा मंदिर संस्थानचे गोपाल शहा, मराठा सेवा संघाचे तोमरेश्वर ठाकरे, गजानन पाटील, जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्ष शुभदा पाटील, शिक्षक पतसंस्थेचे संचालक सुजित ठाकरे, एकनाथ मोगल, धनु मस्के, राजू ढोके, श्याम विणकरे, सलीम नौरंगाबादे, मधुकर डाखोरे, शिथिल सोनुलकर, अमीन नौरंगाबादे, साहेबराव राठोड, ॲडव्होकेट प्रवीण ढाले, दिवाकर इहरे, अमित चिद्दरवार, शारीरिक शिक्षण संघटना तालुका संयोजक सुरेंद्र राठोड या मान्यवरांनी डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून आदरांजली वाहिली. या सर्वांना स्वप्न ते जे तुम्हाला झोपू देत नाही या कलाम यांच्या अजरामर विचारांना उजाळा देत त्यांच्या कार्याचे आणि योगदानाचे मी स्मरण केले. डॉक्टर कलाम यांचे संपूर्ण आयुष्य देशभक्ती, विज्ञान, शिक्षण आणि नव उत्साह यांना समर्पित होते. त्यांच्या स्वप्नातला भारत एक विकसित महासत्ता आजही अनेकांच्या प्रेरणेचा स्रोत आहे. त्यांचे विचार आणि मूल्य नव्या पिढीला मार्गदर्शन करत राहतील, अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या.
कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन डॉ. ए. पी. जे. अब्दुल कलाम फोरम दिग्रस यांनी केले. फोरमचे अध्यक्ष फिरोज खान, उपाध्यक्ष हाजी अजीम खान, हाजी करीम शेख, सचिव आमीन चौहान, कार्याध्यक्ष नासिर मिर्झा, इरफान खान, अमीन नौरंगाबादे, मोहम्मद परसुवाले, फैयाज शेख, फारुख चव्हाण, अजीम शेख, सोनू शेख, आशिष अगलदरे, आसिफ काझी, सादिब गारवे, आसिफ शेख, जुनेद शेख यांनी परिश्रम घेतले. पोलीस प्रशासन तसेच उपस्थित मान्यवरांचे विशेष आभार फोरमच्या वतीने मानण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर कांबळे, दिग्रस, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.